मराठवाड्यातील leading gynaecologist doctor Jyoti Sul madam,
किंवा पी सी ओ डी हे एवढं ट्रेंडिंग झालेलं आहे, इतकं कॉमन झालेलं आहे की इरेग्युलर होणे हे खूप कॉमन लक्षण आहे. उशिरा तर वेट गेनमध्ये कमरेभोवतीचा जो भाग आहे तर तिथे जास्त प्रमाणात फॅट अक्युमुलेशन होतं. म्हणजे अनवॉन्टेड हेअर किंवा नको असलेले केस मुलींमध्ये, महिलांमध्ये आढळून आणि डाएट ऑब्व्हियसली आजकाल रिफाईंड शुगर, जंक फूड, गोड खाणं हे सगळं प्रमाणात वाढ.
किंवा याच्यावर काही ट्रीटमेंट आहे का, याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
खावं यापेक्षा काय नाही खावं या मी हे मी जास्त हे प्रिव्हेन्शनसाठी आपण एक करू शकतो.
तर मेंदूचा किंवा स्ट्रेसचा याच्यामध्ये पण काही रोल आहे?
खूप खूप कॉमन अशा हे कंप्लेंट्स असतात, त्याच्या केसेसमध्ये आम्ही हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी नक्की.
हेल्दी वाईब्स पॉडकास्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एका नव्या विषयावर म्हणजेच स्त्रियांचं आरोग्य या विषयावर आपल्या Latur आणि Latur परिसरातील म्हणजेच मराठवाड्यातील leading gynaecologist doctor Jyoti Sul madam यांच्याशी चर्चा करणार आहे. तर मॅडम, तुमचं पॉडकास्टमध्ये स्वागत. आपण स्टार्ट करूयात पहिल्याच प्रश्नापासून. पीसीओडी आणि पीसीओएस तर हा काय आहे आणि याचा लक्षणं काय आहेत आणि त्याची कारणं काय असू शकतात, याबद्दल थोडक्यात प्रेक्षकांना सांगा.
बरोबर आहे सर. तुम्ही म्हटल्याप्रमाणे पी सी ओ एस किंवा पी सी ओ डी हे एवढं ट्रेंडिंग झालेलं आहे, इतकं कॉमन झालेलं आहे की प्रत्येक अल्टरनेट मुलीच्या किंवा पेशंटच्या तोंडातून आपल्याला ऐकायला मिळतंय की आम्हाला पी सी ओ डी आहे, पी सी ओ एस आहे. तर हा जो आजार आहे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, हा आजकाल तर पाच मध्ये एका पेशंटला किंवा एका मुलीला जाणवत आहे, इतका कॉमन हा झालेला आहे.
बरं.
पॉलिसिस्टिक म्हणजे मल्टिपल सिस्ट, सिस्ट फॉर्मेशन, अशा गाठी तयार होतात अंडाशयामध्ये, तर हे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा सिंड्रोम असं त्याला म्हणतात.
हो.
तर यामध्ये काही लक्षणं जे असतात, कॉमन लक्षणं मी सांगते की पिरियड इरेग्युलर होणे हे खूप कॉमन लक्षण आहे.
बरं.
उशिरा उशिरा पिरियड्स येणं आणि उशिरा आल्यानंतर खूप एक्सेसिव्ह हेवी पिरियड्स जाणं हे खूप कॉमन लक्षण आहे. त्याच्यानंतर वेट गेन, वेट गेन पण हे खूप प्रमाणात आढळून येतं पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा सिंड्रोममध्ये.
ओव्हेरियन सिस्ट.
तर वेट गेनमध्ये कमरेभोवतीचा जो भाग आहे तर तिथे जास्त प्रमाणात फॅट अक्युमुलेशन होतं. वेट गेन नंतर इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व हे पण एक लक्षण असू शकतं पी सी ओ डीमध्ये. मूल न होणं, कारण ते ओव्हुलेशन डिस्टर्ब झालेलं असतं पी सी ओ डीमध्ये, म्हणून मूल न होणं किंवा इन्फर्टिलिटी हे एक पण कारण त्याच्यामध्ये दिसून येतं.
हां, इन्फर्टिलिटी.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे हिरसुटिझम. हिरसुटिझम म्हणजे अनवॉन्टेड हेअर किंवा नको असलेले केस मुलींमध्ये, महिलांमध्ये आढळून येतात. तर ते आपल्या लिप्सच्या वरती, चीनच्या भोवती कोर्स रफ हेअर जे असतात त्याला हिरसुटिझम म्हणतात. हे पण एक खूप कॉमन लक्षण आहे. आणि हे अँड्रोजन म्हणजे मेल हार्मोन्स एक्सेस झाल्यामुळे जे इम्बॅलन्स होतं, हार्मोनल इम्बॅलन्स, त्याच्यामुळे हे आढळून येतं. त्याचप्रकारे ऑइली स्किन होणं, पिंपल येणं, आणि टेम्पोरल साईडमध्ये हेअर लॉस होणं हे पण एक कॉमन लक्षण आहे. आणि आता हे लक्षणं जे आहेत याच्यापैकी दोन किंवा जास्त प्रमाणात जर आपल्याला हे लक्षण आढळून आलं तर आपण त्याला म्हणू शकतो की हे पीसीओएस किंवा पीसीओडी आहे. आणि याची कारणं महत्त्वाची म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. आता महिलांमध्ये, मुलींमध्ये फिमेल हार्मोन, मेल हार्मोन दोन्ही असतात. मेल हार्मोन हे थोड्या प्रमाणात असणार हे ऑब्वियस आहे, पण हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे मेल हार्मोन किंवा अँड्रोजन, टेस्टोस्टेरॉन आपण म्हणतो ते जास्त सिक्रेट होतात, ते हार्मोन इम्बॅलन्स होतं. ल्युटिनायझिंग हार्मोन जास्त सिक्रेट होतात, प्रोलॅक्टिन हार्मोन जास्त सिक्रेट होतात. ह्या सगळ्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे जे अंडाशय आहे, जे बीजाणू तयार करतात, तर तिथे गाठी तयार होतात मल्टिपल आणि ते प्रॉपर वेळेला ते अंडाशय तयार करू शकत नाही, बीजाणू सोडू शकत नाही. त्याच्यामुळे हे सिस्ट फॉर्मेशन पण जास्त प्रमाणात होतात. हार्मोन इम्बॅलन्स महत्त्वाचं कारण आहे. दुसरं कारण म्हणजे जेनेटिक्स, हे पण एक महत्त्वाचं कारण आहे. मॅटर्नल साईड करून ते आपल्याला ट्रान्सफर होत असतं.
हां.
नंतर इन्सुलिन रेझिस्टन्स, यामध्ये इन्सुलिन फॉल्टी इन्सुलिन असं सिक्रेट होतं आणि त्याला रेझिस्टन्स जास्त प्रमाणात येत असतो आणि त्याच्यामुळे जे आपण इन्सुलिनचं काम जे असतं शुगर डायजेशन असतं, मग प्रॉपर प्रमाणात शुगर डायजेस्ट होत नाही इन्सुलिन रेझिस्टन्समुळे आणि पुन्हा वेट गेन, फॅट याच्यामुळे पुन्हा सिस्ट फॉर्मेशन, पीसीओडी ते ॲग्रिवेट होतं आणि ही पूर्ण सायकल आहे, weight gain, insulin resistance, insulin resistance, weight gain आणि पीसीओडी, तर ही सायकल पूर्ण चालू राहते.
पीसीओएस.
तर हे इन्सुलिन रेझिस्टन्स, हार्मोन इम्बॅलन्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकालच्या याच्यामध्ये मुलींमध्ये जास्त प्रमाण आढळून येतं ते म्हणजे फॉल्टी लाईफस्टाईलमुळे. फॉल्टी लाईफस्टाईलमध्ये एक्झरसाईज कमी झालेली आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी झाली आहे, कारण त्यांना बसून अभ्यास करणं, ट्युशन, स्कूल, कॉलेजेस याच्यापासून वेळ मिळत नाही आहे. महिलांमध्ये पण फिजिकल ॲक्टिव्हिटी जर कमी झाली तर हे पी सी ओ एसचं प्रमाण आढळून येतं. आणि डाएट ऑब्व्हियसली आजकाल रिफाईंड शुगर, जंक फूड, गोड खाणं हे सगळं प्रमाणात वाढलेलं आहे. बेकरी प्रोडक्ट्स याच्यामुळे सुद्धा पी सी ओ डीचं प्रमाण हे आजकाल जास्त आढळून येत आहे.
बरोबर. कारण मग आता हे कमी करण्यासाठी म्हणजे पीसीओएस प्रिव्हेंटिव्ह आहे का किंवा याच्यावर काही ट्रीटमेंट आहे का, याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
तर यामध्ये प्रिव्हेंटिव्ह म्हणजे आपल्या सगळ्यात महत्त्वाचं असं कारण जे आपण सांगितले लाईफस्टाईल, फॉल्टी लाईफस्टाईल आहे.
बरोबर.
आता यामध्ये एकदम दोन प्रकार आहेत, एक पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज आणि सिंड्रोम. हे फार एक नेहमीची शंका असते, हे सेम आहे, वेगळं आहे काय? तर मग याच्यामध्ये डिसीज आणि सिंड्रोम, सिंड्रोम याच्यासाठी म्हणतो की दोनपेक्षा जास्त लक्षणं जर आढळून आले तर आपण त्याला सिंड्रोम असं म्हणतो. आणि डिसीज म्हणजे एक आजार असं संबोधला जातो. तर डिसीजमध्ये आपण मोठ्या प्रमाणात लाईफस्टाईल चेंजेसने डिसीज हा कव्हर करू शकतो, पण सिंड्रोम हा थोडासा कॉम्प्लिकेटेड असतो. लाईफ लॉंग कॉम्प्लिकेशन ह्या सिंड्रोममध्ये आढळतात पी सी ओ एसमध्ये, तसं डिसीजमध्ये थोडं लिमिटेड प्रमाणात प्रॉब्लेम्स आढळतात.
तर हे प्रिव्हेंटिव्ह किंवा क्युरेबल आहे का? त्यासाठी आपण जे आहे लाईफस्टाईलमध्ये सांगितलं की फिजिकल ॲक्टिव्हिटी ठेवणं, व्यायाम करणं, कुठलेही व्यायाम तुम्ही करू शकतात. रोज एक फोर्टी फाय मिनिट जरी व्यायाम केला आठवड्यातून पाच वेळेस कुठल्याही प्रकारचा योगा करा, एरोबिक्स करा, झुंबा करा, पण तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढली पाहिजे, Weight Loss झाला पाहिजे, कारण Weight Loss, फिजिकल ॲक्टिव्हिटी या सगळ्यांनी इन्सुलिन रेझिस्टन्स हा कमी कमी होत जातो, जे की सर्वात महत्त्वाचं कारण आहे पी सी ओ एस आणि पी सी ओ डीमुळे. आणि त्याचबरोबर लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये आपल्याला डाएटमध्ये सुद्धा चेंजेस केले पाहिजे. यामध्ये काय खावं यापेक्षा काय नाही खावं या मी हे मी जास्त सांगू इच्छिते. जंक फूड अवॉइड करायचे आहे, गोड अवॉइड करायचं आहे, बेकरी प्रोडक्ट्स अवॉइड करायचे आहे, चहा कॉफी हे सुद्धा अवॉइड केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हाय प्रोटीन डाएट आपण घेतलं पाहिजे. ते डाळी, ग्रीन लिफी व्हेजिटेबल, दूध, दुधाचे पदार्थ, ताक, दही ह्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आढळतं. मोड आलेले कडधान्य, चणे, वाटाणे, सोयाबीन, पनीर. तर high high protein rich diet तुम्ही घ्यावं असं असं मला वाटतं आणि आवाहन करते मी की ह्याच्यामुळे लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमुळे पी सी ओ एस आणि पी सी ओ डीमध्ये खूप चांगल्या प्रमाणात फरक जाणवतो.
जाण
हे प्रिव्हेन्शनसाठी आपण एक करू शकतो.
ओके. म्हणजे आता हा एक आपण जो बघितला की शारीरिक लेवलला पण कशा पद्धतीने होतो, जे की लाईफस्टाईलमुळे होतो.
हम्म.
दुसरंही आम्ही कारणं बघतो की आपण जे म्हणतो की प्रत्येक आजार हा म्हणजे हार्मोनल बॅलन्स इम्बॅलन्स हा डोक्यातून म्हणजेच ब्रेनमधून एच पी ओ ॲक्सेस जी आहे, तर मेंदूचा किंवा स्ट्रेसचा याच्यामध्ये पण काही रोल आहे का?
हम्म.
कारण आजकालच्या नवीन यंग जनरेशनमध्ये तो पण वाढलेला आहे, तर त्याबद्दल सुद्धा थोडक्यात आम्हाला सांगा.
नक्कीच. म्हणजे आता स्ट्रेस हे खूप एक महत्त्वाचं कारण झालेलं आहे. तो स्ट्रेस अभ्यासामुळे असेल, इतर कुठल्याही कारणामुळे. तुम्ही जे म्हणाले H P O axis, hypothalamus pituitary ovarian axis, हे सगळं कनेक्टेड आहे.
Axis.
जर वरतून कनेक्शन प्रॉपरली ओव्हरीपर्यंत येत असेल तर ते प्रॉपर आपलं डेव्हलपमेंट होते, ओव्हरीची डेव्हलपमेंट होते, ओव्हुलेशन होतं आणि मेन्स्ट्रुअल सायकल ही रेग्युलर राहते. पण जर हायपोथॅलमस किंवा ब्रेनमधून जर स्ट्रेस हार्मोन जास्त सिक्रेट झाले किंवा स्ट्रेस जास्त झाला तर हे जे हार्मोन इम्बॅलन्स हे खूप महत्त्वाचं कारण आहे आपलं मेन्स्ट्रुअल सायकल प्रॉपर राहण्यासाठी आणि पी सी ओ डी न होण्यासाठी. जर मेन हार्मोनल बॅलन्स फार गरजेचं आहे. जर स्ट्रेस हार्मोन जास्त प्रमाणात वाढले किंवा स्ट्रेस जास्त प्रमाणात वाढला तर हा ॲक्सिस जो आहे जो प्रॉपरली काम करतोय तो प्रॉपरली काम करणार नाही आणि त्याच्यामुळे पुन्हा हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे जे फिमेल हार्मोन्स आहे, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणा, ल्युटिनायझिंग हार्मोन, यात इम्बॅलन्स होणार स्ट्रेस हार्मोनमुळे, तो ॲक्सिस डिस्टर्ब झाल्यामुळे आणि ऑब्विसली तुमचे मेन्सेस इरेग्युलर होणार आणि पी सी ओ डीचं प्रमाण वाढणार.
ओके.
माइंड एक्सरसाइजेस आपण ज्याला म्हणू मेडिटेशन वगैरे हे सुद्धा त्याच्यामध्ये करू शकतो.
हो.
आता दुसरा एक जो मेन प्रॉब्लेम किंवा जास्त क्वेश्चन्स आहेत फिमेलमध्ये किंवा जास्त डायलेमा असतो की टीनेजरमध्ये जे मेन्स्ट्रुएशन जस्ट चालू होतं तर त्यावेळेस त्यांचा जो काही हार्मोनल इम्बॅलन्स म्हणा किंवा एक अँझायटी असते, तर त्याच्याशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स आहेत.
हं.
काहींना एक्सेस ब्लिडिंग होते किंवा काहींना स्कॅन्टी ब्लिडिंग होते, तर तसे कुठले आजार असण्यामुळे होते का ते नॉर्मल आहे, किंवा ते कधी तुमच्याकडे यायला पाहिजे की डॉक्टरांना कधी दाखवलं पाहिजे स्पेशालिस्टला?
हं. हं. आता अ, लहान मुलींमध्ये पहिले तर अँझायटी तर राहणारच आहे की हा सगळा प्रकार त्यांना नवीन असतो की मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग होणं वगैरे, तर त्यामुळे अँझायटी फार ऑब्वियस आहे. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले तर डॉक्टरपेक्षाही घरी ज्या आई आहेत त्यांनी क्लिअरली एक व्यवस्थित मुलींना अगोदरच एक कल्पना दिली पाहिजे की आता आपल्याला कळतं आपल्या मुलींमधले चेंजेस की बदल होणार आहे, आता तिचे मेन्सेस मे बी स्टार्ट होऊ शकतात, हे बदल आईला लवकर कळतात. त्यामुळे आईने पहिले एकदा फ्रँकली त्यांना सगळं एक्सप्लेन केलं पाहिजे, काय मेन्सेस असतात, काय प्रोसिजर असते आणि काय करावं लागू शकतं फ्युचरमध्ये. त्यामुळे मेन्सेस आल्यावर जी अँझायटी आहे ऑब्व्हियसली त्यांची आपोआप कमी होणार आणि ते घाबरणार नाही मुली. तर महत्त्वाचा आईचा रोल इथे पहिले येतो, सपोर्टचा, एक मेंटल सपोर्ट आणि अँझायटी रिलीव्ह करण्यासाठी ते गरजेचं आहे. तर आजकाल जे आहे की खूप कॉमन आई म्हणजे मुलींना घेऊन येतात हॉस्पिटलला की नाही हिचे पिरियड्स खूप लवकर लवकर येत आहेत आणि किंवा खूप इरेग्युलर आहे, उशिरा येत आहेत किंवा खूप जास्त जात आहे किंवा कमी जात आहे, अशा खूप खूप कॉमन अशा हे कंप्लेंट्स असतात त्यांच्या, ते घेऊन येतात. तर मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की हे जे आहे पहिले एक ते दोन वर्ष जो ॲक्सिस आपण आता म्हटलोय की मेंदूपासून ओव्हरीपर्यंतचा जो ॲक्सिस आहे हा इमॅच्युअर असतो इनिशियली, ते मॅच्युअर नसतात मुलींमध्ये. तर तो मॅच्युअर होण्यासाठी एक ते दोन वर्ष जाऊ द्यावं लागतात आणि तो ॲक्सिस मॅच्युअर झाल्यावर ते मेन्सेसचं जी सायकल आहे ती रेग्युलर सुरू होते. इरेग्युलर असल्यामुळे सुरुवातीला जास्त जाणं किंवा कमी जाणं, लेट येणं, लवकर येणं खूप साहजिक आहे. पण यात पण असं नाही आहे की तुम्ही मग असं नॉर्मल आहे म्हणल्यावर एक ते दोन वर्ष तुम्ही डॉक्टरांचा सल्लाच नाही घेतला पाहिजे. तुमची भीती, मुलींची भीती कमी करण्यासाठी नक्की डॉक्टरांना एकदा जाऊन काउन्सिलिंग केली पाहिजे आणि काय म्हणजे ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे की नाही आहे डॉक्टर चांगल्या प्रमाणात सांगतील. आता केव्हा डॉक्टरांकडे जावं की जर अगदी दहा दहा बारा बारा दिवसाला किंवा पंधरा पंधरा दिवसांना पिरियड्स येत असतील आणि खूप एक्सेसिव्ह हेवी पिरियड्स येत असतील तर ऑब्व्हियसली आपलं रक्त शरीरातलं कमी होणार, हिमोग्लोबिन कमी होणार आणि अजून इरिटेबिलिटी मुलींची वाढणार, तर त्यामुळे कॉम्प्लिकेशन पुढे वाढू शकतात. म्हणून मग याच्या ट्रीटमेंटसाठी तुम्हाला नक्की जाणं गरजेचं आहे. थोडंफार प्रमाणात कमी जात असेल, लेट जात असेल तर त्यांना इमिडिएटली ट्रीटमेंट घेणं गरजेचं नाही आहे, पण सल्ला घेऊ शकतो. पण जास्त एक्सेसिव्ह ब्लिडिंग असेल किंवा फ्रिक्वेंट तुमचे मेन्सेस येत असतील मुलींमध्ये त्यावेळेस तुम्ही नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
ओके, <clears throat> धन्यवाद डॉक्टर.
कारण आपण आतापर्यंत म्हणजे जवळजवळ बिफोर मॅरेजचे जवळ काय मुलांना किंवा मुलींना प्रॉब्लेम येऊ शकतात हे कव्हर केलेलं आहे. यानंतर जे आहे आफ्टर मॅरेज आता बऱ्याच प्रॉब्लेम, म्हणजे अगोदर I V F centre कुठंतरी एक मोठ्या मेट्रो सिटीला दिसायचं, आता प्रत्येक सिटीमध्ये I V F सेंटरची गरज भासतीये. तर याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे इन्फर्टिलिटी हा प्रॉब्लेम जास्त वाढलेला आहे, याची काय कारणं असू शकतात किंवा काय काळजी घेतल्यानंतर हा इश्यू थोडासा आपण कमी करू शकतो?
आता इन्फर्टिलिटीचे खूप कारण आहेत, म्हणजे मेल फॅक्टर्स आहे, फिमेल फॅक्टर्स आहे, सगळं आहे. पण आजकालच्या आपण जे म्हणलं लाईफस्टाईल चेंजेसमध्ये सगळ्या याच्यामुळे ना पीसीओडी हे कॉमन कारण आहे आणि पीसीओडी मुळे इन्फर्टिलिटी होणं कॉमन आहे.
कॉमन कारण.
त्याच्यामध्ये आपण सांगितलं आता एक्झरसाईज कमी, डाएट कमी आणि आजकाल एज फॅक्टर हे पण खूप कारणीभूत आहे इन्फर्टिलिटीसाठी. कारण की आता आजकाल महिला ह्या करिअर ओरिएंटेड झालेल्या आहेत, त्याच्यामुळे एज हा थोडं वाढलं आहे. मग ओव्हेरियन रिझर्व म्हणजे ओव्हुलेशन, अंडाशयाचा रिझर्व हा तो कमी होतो एज वाढल्यामुळे, त्यामुळे पण इन्फर्टिलिटीचे कारणं वाढत आहेत.
हम्म.
मेल फॅक्टरही असतात, फिमेल फॅक्टरही असतात, पण मोस्टली जे आता सध्याचे आहे, जे तुम्ही म्हटले आत्ताच्या याच्यामध्ये का वाढत आहे इन्फर्टिलिटी सेंटर, एकतर ॲडव्हान्स टेक्निक येत आहे, त्यामुळे डायग्नोसिस पण खूप लवकर लवकर होत आहे, म्हणून पण आपल्याला वाटते की इन्फर्टिलिटीचे केसेस वाढले किंवा सेंटर वाढलेले आहे.
हम्म.
तर मग याच्यासाठी काळजी हीच म्हणेल की थोडं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. आणि मी हे म्हणणार नाही की महिलांना की तुम्ही करिअर सोडून पहिले मूल ह्याच्याकडे करा, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तरी कुठेतरी आपण बॅलन्स केलं पाहिजे एज आणि आपल्या फर्टिलिटी करिअरकडे आणि बाकी प्रोफेशनल करिअरकडे, याच्यात बॅलन्स करावा असं मला वाटतं.
करेक्ट. ओके. महिलांमध्ये कॉमन कॅन्सर्स कुठले किंवा त्याला प्रिव्हेंटिव्ह काही गोष्टी आपण करू शकतो का, असं तुमच्या एक्सपर्ट ओपिनियनमध्ये काय तुम्ही सांगाल?
सध्या महिलांमध्ये कॉमन कॅन्सर म्हणजे स्तनाचा कॅन्सर एक आहे, गर्भपिशवीचा कॅन्सर आणि गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर हे खूप कॉमन आपल्याला आढळून येत आहे.
हम्म.
त्यातल्या त्यात भारतामध्ये गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर वगैरे पण फार म्हणजे आघाडीवर आहेत हे सगळ्या गोष्टी. तर त्याची काळजी म्हणजे आता प्रत्येक कॅन्सर आपल्याला एक स्क्रीनिंग हे फार महत्त्वाचं आहे. तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन स्क्रीनिंग करणं, मग ते स्तनाच्या कॅन्सरसाठी मॅमोग्राफी असो एक स्क्रीनिंगचा एक भाग झाला. नंतर गर्भपिशवीचा जो कॅन्सर आहे त्यासाठी पॅप्समियर नावाचे एक स्क्रीनिंग टेस्ट आहे, त्याचबरोबर H P V D N A D N A testing सुद्धा त्याच्याबरोबर आता चालू झालेली आहे. जर हे आपण प्रॉपर स्क्रीनिंग केलं, गर्भपिशवीचा कॅन्सर त्याला म्हणजे एंडोमेट्रियल कॅन्सर असे म्हणतो, त्यासाठी पण पोस्ट मेनोपॉझल किंवा रजोनिवृत्तीनंतर सोनोग्राफी करणं रेग्युलरली, की एंडोमेट्रियल थिकनिंग किती आहे, त्याची जाडी किती आहे, हे सगळं बघणं, ह्या स्क्रीनिंगमुळे आपल्याला थोडंफार म्हणजे लवकर निदान होऊ शकतं किंवा आपण लवकर ट्रीटमेंट सुरू करू शकतो.
निदान.
तर हे फार गरजेचं आहे.
ओके.
आता याच्यामध्ये बऱ्याच स्त्रियांना मेनोपॉजचं परफेक्ट एज किती असतं किंवा अर्ली मेनोपॉज येतो किंवा लेट मेनोपॉज येतोय, तर असे काही लक्षण्स असतात का? आणि त्यावेळेस त्यांचं जे काही इमोशनल डिस्टर्बन्स होतं तर त्याच्यावर थोडासा तुम्ही प्रकाश टाका.
अच्छा, मेनोपॉजचा एज म्हणजे असं काही फिक्स नाही आहे. हां, इनिशियली अगोदर कसं होतं की थोडं फिफ्टी फिफ्टी टू इयर्स हे एक ॲव्हरेज एज होतं मेनोपॉजचं, पण आता ते एज लिमिट थोडं खालावलेलं आहे.
हां,
फार लवकर मेनोपॉज येऊ लागलेलं आहे.
मेनोपॉज
याचे कारण तेच आहे की तुमचं हार्मोन इम्बॅलन्स, तुमचं पूर्ण लाईफस्टाईल, तुमच्या खाण्याच्या पद्धती, राहण्याच्या पद्धती, एन्व्हायरमेंट, स्ट्रेस, ह्या सगळ्या गोष्टी याला कारणीभूत असू शकतात. आणि केव्हा येतं, आजकाल forty five to forty eight पर्यंत पण मेनोपॉजचा एज आहे, येऊ शकतं ह्या सगळ्या गोष्टी.
येऊ शकतो.
तर याची लक्षणं म्हणजे असे ठराविक असं लक्षणं नसतात, पण मेनोपॉज होत असेल तर त्याचा एखाद वर्ष किंवा सहा महिने अगोदर पाळी ही अनियमित होते, थोडी लेट येणार किंवा मध्येच कधीतरी येणार हे आपण सांगू शकत नाही. ह अनियमित पाळी होणं हे एक महत्त्वाचं एक लक्षण आपण म्हणू शकतो रजोनिवृत्तीचं.
हां, हो
नंतर दुसरं म्हणजे की आपल्याला माहिती आहे पूर्ण हार्मोन इम्बॅलन्स झालेले असतात, त्याच्यामुळे स्ट्रेस येणं, चिडचिडेपणा होणं, थोडंसं घाबरल्यासारखं वाटणं, घाम येणं, आपण हॉट फ्लशेस पण असं म्हणतो त्याला, खूप घाम येणं, गरमी असल्यासारखं वाटणं, गरम वाटणं सगळं शरीर.
हो हो
तर ह्या सगळ्या गोष्टी थोडेफार लक्षण आपण समजू शकतो रजोनिवृत्तीच्या वेळेचे.
याच्या वेळेस याच्यामध्ये बरेच वेळेस हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी वगैरे वापरतात, तर ही सेफ आहे का? बऱ्याच जणांचा एक कन्सर्न असते की कोणी म्हणतं सेफ आहे, कोणी म्हणतं घेतले नाही पाहिजे.
नाही, आता कसं आहे की आम्ही प्रॉपर काउन्सिलिंग सुरुवातीला हेच राहणार की एक डाएटमध्ये आपल्याला रजोनिवृत्तीनंतर हाडं ठिसूळ होणं, हार्मोन इम्बॅलन्स होणं, ह्या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत. तर त्याच्यासाठी थोडं स्ट्रेस रिलीव्ह करायला आम्ही न्यूट्रिशन सोबत सोबत आजकाल म्हणजे मेडिटेशन हे सुद्धा आम्ही स्वतः ॲडवाईस करत आहोत. त्याने सुद्धा आपलं स्ट्रेस लेवल खूप कमी होतं आणि खूप सारे लक्षणं कमी होतात. पण सोबत आपण आम्ही कॅ कॅल्शियम सप्लिमेंटेशन, व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंटेशन हे सुद्धा ॲडवाईस करतो, हे सुद्धा, आणि मल्टीव्हिटॅमिन पण थेरपी ॲडवाईस करतो. आणि ज्याने ह्या सगळ्या गोष्टींवरून जर त्यांचे लक्षणं कमी झाले नाही, जो काही त्रास आहे एकदम सिव्हिअर अशा केसेसमध्ये आम्ही हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी नक्की ॲडवाईस करतो, कारण की ते गरजेचं राहतं. एका लेवलच्या नंतर जर तुमच्याकडनं दुसऱ्या नॉन हार्मोनल ट्रीटमेंटने जर ते आपलं रिलीफ मिळत नाही आहे त्यांना, तर हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी द्यावं लागते. पण ते प्रॉपर प्रिकॉशनने आम्हाला द्यावं लागतं. आणि जर सुरू केली तर त्याला इयरली आपलं फुल बॉडी चेकअप करावं लागतं, स्क्रीनिंग करावं लागतं, कारण हार्मोन रिप्लेसमेंट थेरपीचे काही डिसॲडव्हान्टेज आहे, साईड इफेक्ट्स आहे. तर मग ते बी पी, शुगर किंवा हार्ट प्रॉब्लेम किंवा अजून काही थ्रोम्बोसिसचे प्रॉब्लेम, हे सगळे आम्हाला व्यवस्थित सगळं एकदा चेक करावं लागतं इयरली सगळं, जर सुरू जरी केलं तरी.
चेक ओके केलं तरी म्हणजे काही केसेसमध्ये ते करणं गरजेचं पण आहे त्याच्यात.
करा गरजेचं.
दुसरं एक कॉमन फिमेलमध्ये गर्भपिशवीचं काढणं, हिस्टेक्टॉमी, मग त्याच्याबद्दल खूप सारे मिथ्स आहेत, ते काढली पाहिजे किंवा काढल्यानंतर खूप सारे बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम्स येतात. तर ही केव्हा तुम्ही हिस्टेक्टॉमी करता आणि त्याच्यामुळं त्याचे काही साईड इफेक्ट होतात का, याबद्दल एक बऱ्याच जणांचे क्वेश्चन्स आलेले आहेत.
आता गर्भपिशवी काढण्याचे खूप कारणं आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर किंवा पिरियड्समध्ये काही डिसऑर्डर्स आले असतील, त्यांना एक्सेसिव्ह ब्लिडिंग होत आहे, अशा वेळेस आपण ॲडवाईस करतो.
हम्म.
पण आम्ही कधीही ते हिस्टेक्टॉमी डायरेक्ट ॲडवाईस करत नाही. पूर्ण फॅक्टर आम्हाला बघावं लागतात की हे एक्सेसिव्ह ब्लिडिंगचं किंवा मेन्स्ट्रुअल डिसऑर्डरचं कारण काय आहे. त्यासाठी आम्ही प्रॉपर चेकअप करतो आणि जर काही आढळलं नाही तर मग आम्ही पहिले मेन्स्ट्रुअल जी समस्या लक्षण आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करतो. जर एक्सेसिव्ह ब्लिडिंग होत असेल तर एक्सेसिव्ह ब्लिडिंग न व्हावी त्यासाठी काही नॉन हार्मोनल ट्रीटमेंट आम्ही चालू करतो.
ओके.
नॉन हार्मोनल ट्रीटमेंटवर जर कव्हर झालं तर चांगलं, नाही तर मग हार्मोनल ट्रीटमेंट आम्ही चालू करतो. हार्मोनल ट्रीटमेंटवरून ते मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर जर कव्हर झालं तर चांगली गोष्ट आहे, पण ह्या दोन्ही गोष्टींवर कव्हर झालं नाही, इंजेक्टेबल पण आम्ही ॲडवाईस करतो, पण त्यानेही नाही कव्हर झालं तर मग आम्ही पेशंटला ॲडवाईस करणार. अजूनही त्यामध्ये थोडे ॲडव्हान्सेस आले की डायरेक्ट हिस्टेक्टॉमी ॲडवाईस न करता एक कॉपर्टीसारखं तांबीसारखी एक गोष्ट असते, ती गर्भपिशवीमध्ये आपण सोडतो, त्याने ते थोडं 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 हार्मोन रिलीज होऊन प्रॉपर ते मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर जे काय आहे एक्सेसिव्ह ब्लिडिंगचा वगैरे तो तो कव्हर होऊ शकतो. मग ते एक आम्ही ट्राय करतो.
ओके.
पण या सगळ्या मेजर्सने जर त्यांचं ब्लिडिंग थांबलं नाही किंवा मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर त्यांचं रिकवर झालं नाही तर मग आम्ही त्यांचं पुन्हा एज बघून एज बघून त्यांना ॲडवाईस करतो की गर्भपिशवी काढावी की नाही काढावी. जर एज फार थर्टी फाईव्ह इयर्सच्या कमी असेल, एवढं कमी असेल तर आम्ही शक्यतो नाहीच म्हणतो, थोडं अवॉइडच करतो.
अवॉइड करा.
आणि जर प्रॉपर आहे एज तुम्ही थर्टी एटच्या वरती फोर्टी, जे प्रॅक्टिकल गोष्टी मी सांगते आहे, तर असं जर एज असेल तर आम्ही ॲडवाईस करतो की हिस्टेक्टॉमी करा, पण प्रॉपर मेडिकल ट्रीटमेंट नंतर जर रिलीव्ह मिळाला नाही तर.
ओके. <clears throat> याच्यावरून एक किस्सा आठवला मॅडम.
हम्म.
मी प्रॅक्टिस करत होतो, म्हणजे पूर्वी जनरल प्रॅक्टिस करायचो, तर तिथं दोन लेडीज आल्या, म्हणजे आपल्याकडे माझ्याकडे ओ टी वगैरे होती आणि गायनेकॉलॉजिस्टची व्हिजिट होती, तिथं आपण ऑपरेट पण करत होतो, की आम्हाला पिशवी काढायची आहे.
हम्म. हम्म.
मी म्हणलं काय झालेलं आहे? काही नाही, आम्हाला फक्त रेग्युलर, म्हणजे ते खूप सायकोसोशियली खूप ही होते, ते गरीब होते, इकॉनॉमिकली गरीब फॅमिलीमधलेच होते त्या लेडीज, की आम्हाला प्रत्येक मंदिरामध्ये जाण्यासाठी प्रत्येक वेळेस पिरियड येतात आणि तिथं आमची पूजा कमी होते, तर ती आम्हाला काढून टाकायची, म्हणजे आम्हाला ते पिरियड्सच नको आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यावरून दुसरे पण बरेच मला असे त्यावेळेस किंवा तुम्हाला येतात कॉल येतात की आता हे आम्हाला फक्त पूजा आहे, देवाला जायचं आहे, आम्हाला पोस्टपॉन करायचे आहेत पिरियड्स.
हम्म. हो.
मग ते ओव्हर the counter पण बरेच मेडिसिन्स घेतात, आपल्याकडे तो एक इश्यू आहे.
हो. हो.
तर याबद्दल तुम्ही काय, म्हणजे याच्याबद्दल काय सांगू शकता ह्याच्यात?
अ, हो, आता तरी पहिल्या काळापेक्षा आता हे जे आहे पद्धती त्या फार कमी झालेल्या आहे. की पहिले तर किचनमध्ये एंट्री नसायची, शिवायचं नाही, आयसोलेटेड बसायचं महिलांनी, हे फार प्रमाणात कमी झालेलं आहे.
हो.
तर ते मंदिरात जाणं त्यासाठी ते पोस्टपोन करतात, काही सणवार असेल पोस्टपोन करतात, ते ठीक आहे, ते आपण श्रद्धा अंधश्रद्धा याच्यामध्ये जायचं नाहीये, पण ते कितपत योग्य आहे आणि कधी घ्यावं हे मी सांगू शकते. तर हे नेहमी नेहमी वारंवार जर आपण घेत राहिलो, प्रत्येक आता पिरियडमध्ये पोस्टपोन करायचे, पुढे ढकलायचे, घेत राहिलो, तर ऑब्व्हियसली ही ना हार्मोनल गोळी असते, यात हार्मोन असतात जे आपण पोस्टपोन करतो, कारण आपण ते बॉडीमध्ये आर्टिफिशियली इम्प्लांट करतोय घेऊन आपण घेऊन, तर हे कुठेतरी मग हार्मोन इम्बॅलन्स होणारच. आपण एक्सेसिव्ह बाहेरून हार्मोन आपल्या शरीरात सोडत आहोत तर हार्मोन इम्बॅलन्स होतो, मग पुढचे पिरियड्स येण्यासाठी नक्की त्याच्यावर परिणाम होतो. मग ते पिरियड्स लेट येणार किंवा इरेग्युलर होणार, काही काही महिलांमध्ये तर पुन्हा फर्टिलिटी होण्यासाठी थोडे प्रॉब्लेम्स येतात. तर हे पूर्ण हार्मोन इम्बॅलन्स झाल्यामुळे होतं. हे फक्त एखाद्या वेळेस घेतलं तर होणार नाही, पण जेव्हाही तुम्ही घेणार डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचं आणि किती किती वेळेस घ्यावं लागतं हे पण प्रॉपरली विचारून घ्या. वारंवार घेणं सुद्धा ते धोकादायक राहतं.
ओके, म्हणजे क्लिअर झालेलं आहे की तसं करणं हे मेडिकली चुकीचं आहे. सोशली जरी ही असेल तरी शेवटी स्त्री ही घरातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे आणि तिच्यावर पूर्ण घर असतं. तर तुम्ही तशा गोष्टी जर शक्यतो टाळता आल्या तर टाळल्याच पाहिजेत. मॅडम, आणखीन एक क्वेश्चन आहे, जी अशी काही लस आहेत किंवा व्हॅक्सिन्स आहेत का जे की तुम्हाला काही आता नवीन आलेल्या व्हॅक्सिन्स किंवा नवीन आलेले काही संशोधन आहे का जे की आपल्या महिलांना तुम्हाला काही आव्हान करता येईल असं?
हो, नक्कीच. गायनेकोलॉजिस्ट म्हणून सध्या मी सगळ्यात महत्त्वाचा आज जाता जाता याच्यावर भर देणार आहे एच पी व्ही व्हॅक्सिनवर. एच पी व्ही व्हॅक्सिन हे गर्भपिशवीचा मुखाचा कॅन्सर जो आहे तो तो भविष्यात होऊ नये त्याच्यासाठी ही लस एक आलेली आहे आणि ती आपण आपल्या मुलींना देणं फार गरजेचं आहे, आपण ॲडवाईस केलं पाहिजे. तर याचा जो प्रॉपर एज ग्रुप आहे तो हा नऊ ते एकवीस हा प्रॉपर एज ग्रुप आहे किंवा नऊ ते पंचवीस एज ग्रुपमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. तर हे देताना, हे लसीकरण करताना त्याचे डोसेस कसे मी सांगून देते की नऊ ते पंधरामध्ये देणं मस्ट आहे, म्हणजे यात दिलं तर खूपच चांगली गोष्ट. जर नाईन इयर्स टू फिफ्टीन इयर्समध्ये आपण दिलं खूप चांगली गोष्ट. त्यात फक्त दोनच डोस द्यावे लागतात, एक झिरो डोस आणि सहा महिन्याच्या अंतराने दुसरा डोस देऊ शकतो. जर तुम्ही पंधरा ते पंचवीस एज ग्रुपमध्ये देत आहात तर तीन डोसेस द्यावे लागतात. एक पहिला झिरो डोस आपण म्हणतो, दुसरा एक महिन्याच्या अंतराने आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या डोसमध्ये सहा महिन्याचं अंतर, म्हणजे तीन डोसेस लागतात पंधरा ते पंचवीस मध्ये. तर मग हे आपल्याला प्रिव्हेन्शनसाठी, लस ही प्रिव्हेन्शनसाठी असते, म्हणून हे अर्ली एज ग्रुपमध्ये देणं गरजेचं आहे. नऊ ते पंचवीस एज ग्रुपमध्ये आपल्या मुलींना, बहिणीला, कुणालाही आपण ॲडवाईस करा एच पी व्ही लसीकरण, तर हे खूप फायदेशीर राहणार आहे त्यांच्या भविष्यासाठी.
ओके. आज इतकी ऑथेंटिक आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन आमच्या प्रेक्षकांना पुरवलेली आहे, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. त्यासोबतच अनेक स्त्रियांच्या मनामध्ये असणारे जे की ते स्वतः विचारू शकत नाहीत, परंतु इंटरनेटवर असं जे काही सर्च करतात आणि अनऑथेंटिक इन्फॉर्मेशन कन्झ्युम करतायत, त्यातून बरेच साईड इफेक्ट होत आहेत. पण तुम्ही जी काही दिलेली इन्फॉर्मेशन आहे ही मॅक्सिमम ऑथेंटिक आणि सायंटिफिक आहे. त्याबद्दल तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. त्यासोबतच मॅडम ह्या फक्त क्लिनिकल किंवा प्रॅक्टिसमध्येच इथं फेमस नाही आहेत, त्यांचं सामाजिक कामसुद्धा भरपूर आहे. ते बऱ्याच म्हणजे समूहांना बऱ्याच ठिकाणी जाऊन ते गाईड करतात आणि स्त्रियांचं आरोग्य कसं जपलं जाईल याबद्दल त्यांचं काम चालूच असतं आणि त्यांचं सामाजिक कामामध्ये जी काही वाटचाल आहे त्याबद्दल आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो मॅडम. आणि आणखीन एक वेळेस फक्त वेगळ्या एका विषयावर म्हणजे स्त्रियांच्याच आजारांवर तुम्हाला इथं बोलवणार आहोत, त्याबद्दल आम्ही तुम्हाला कमिटमेंट करतो की नक्कीच तुम्ही याल या ठिकाणी. आणि आपलं हे आजचं जे पॉडकास्ट आहे तर त्याबद्दल तुमचे काही जे कॉमेंट्स आहेत, काही राहिलेले क्वेश्चन्स असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करून आम्हाला कळवा. धन्यवाद. धन्यवाद.